इयत्ता सहावी मराठी पाठ सहावा पण थोडा उशीर झाला या पाठाचा स्वाध्याय आज आपण पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ लेखकाला सैनिकाच्या आयुष्यातील प्रचंड अवघड काम कोणते व का वाटते? उत्तर, अतिशय खडतर हवामानाच्या दुर्गम प्रदेशातील ठिकाणी सेवा बजावणे प्रचंड अवघड काम वाटते. कारण त्यांना सतत धगधगणारी तणावपूर्ण सीमा किंवा प्रतिकूल स्थितीत सेवा करावी लागते. आ पोस्टमन आल्यावर बटालियनमध्ये झुंबड का उडत असे? उत्तर, गावाकडून आलेले पत्र सैनिकांना दिलासा देते म्हणून आठ पंधरा दिवसातून एकदा पोस्टमन आला की गावची खुशाली कळते. यामुळे बटालियनमध्ये सैनिकांची झुंबड उडत असे. ई गावाकडचा सांगावा ऐकून लेखकाची अवस्था कशी झाली? उत्तर, आईच्या आजारपणाचा सांगावा ऐकून प्रत्येक शब्द लेखकाच्या मनाचा ठाव घेत होता. त्याचे मन बसबस रडत होते. डोळ्यात एकसारखे अश्रू ओघळत होते. जीव घाबराघुबरा होऊ लागला व मन सैरभैर झाले होते. प्रश्न दुसरा, का ते लिहा. अ कारगिलमधील उन्हाळा लेखकाला सुखावह आणि आल्हाददायी वाटतो. उत्तर, उन्हाळ्यात पहाडावरचे बर्फ वितळते. पर्वतरांग गडद हिरव्या रंगाने नटून जाते. जणू धरतीने हिरवागार शालू नेसला आहे असे वाटते. अशा रमणीय निसर्गामुळे लेखकाला कारगिलमधील उन्हाळा सुखावह आणि आल्हाददायी वाटतो. आ लेखकाने आपल्या पत्नीच्या पत्राला बोलके पत्र म्हटले आहे. उत्तर, लेखकाच्या पत्नीने पाठवलेल्या अंतर्देशीय पत्रात मजकूर नसून फक्त अश्रूंचे डाग होते. त्यावरून आईची खालावलेली तब्येत लेखनाशिवाय कळली. हे मजकूर नसलेले पत्र खूप काही बोलून गेल्याने लेखकाने त्याला बोलके पत्र म्हटले आहे. ई गावाकडे जाताना रस्ता कटता कटत नव्हता असे लेखकाला वाटते. उत्तर, आईच्या आजारपणाची बातमी कळताच लेखक गावी निघाले. आठ दहा दिवसांचा प्रवास होता, पण आईला भेटण्याची ओढ लागल्याने वेळ जात नव्हता. अस्वस्थ मनामुळे त्यांना रस्ता कापत नव्हता असे वाटले. ई पण थोडा उशीर झाला असे लेखकाने म्हटले आहे. उत्तर, आईला भेटायला गावात पोहोचल्यावर लेखकाला समजले की आई त्यांना भेटण्याआधीच जग सोडून गेली होती. बहीण रडू लागली आणि सर्व भाऊबंद दुःखी होते. या घटनेमुळे त्यांनी थोडा उशीर झाला असे म्हटले आहे. प्रश्न तिसरा, पोस्टातील पत्राचा प्रवास कसा होतो ते माहिती करून घ्या. उत्तर, पत्र पोस्टात टाकल्यावर ते पोस्ट ऑफिसमध्ये जमा केले जाते. तिथे त्यावर शिक्का मारून ते वेगवेगळ्या शहरानुसार वर्गीकृत केले जाते. त्यानंतर ते पत्र बस, ट्रेन किंवा इतर वाहनांनी निर्धारित ठिकाणी पाठवले जाते. त्या ठिकाणचा पोस्टमन पत्रावरील पत्ता पाहून ते घरपोच करतो.
प्रश्न चौथा आहे, वसुंधरेचे व सैनिकाच्या मनाचे वर्णन करणारी तुम्हाला आवडलेली वाक्ये पाठातून शोधून लिहा. उत्तर, वसुंधरा. उन्हाळ्यात पहाडावरील बर्फ वितळून पर्वतरांगा हिरव्या रंगाने नटून जातात. जणू वसुंधरेने हिरवागार शालू परिधान केला आहे. सैनिकांचे मन. रमणीय निसर्ग आमचे मन उल्हासित करायचा. आलेले पत्र वाचताना पोलादी छातीच्या सैनिकाचे मन चंद्रमण्यासारखे पाझरून कधी वाहू लागायचे ते समजायचं नाही. गावाकडच्या आठवणींना उजाळा देत पुन्हा नव्या जोशात आम्ही कामावर खडे व्हायचो. प्रश्न पाचवा आहे, तुम्हाला एका सैनिकाची मुलाखत घ्यायची आहे, त्यासाठी प्रश्न तयार करा. उत्तर, एक. सैनिक व्हावे अशी इच्छा तुम्हाला कधी व कशी निर्माण झाली? दोन. सैनिक होण्यासाठी तुम्ही काय केले? तीन. घरातील माणसांच्या प्रतिक्रिया काय होत्या? चार. सैनिक असल्याचा तुम्हाला अभिमान वाटतो का? पाच. तुमच्या कामगिरीचा एखादा रोमहर्षक प्रसंग सांगा. प्रश्न सहावा, सैनिक जसे देशाचे रक्षण करतात तसे तुम्हाला आपल्या देशासाठी काय करावेसे वाटते? उत्तर, मला खालील गोष्टी कराव्याशा वाटतात. एक. चांगले नागरिकाचे कर्तव्य पार पाडणे. देशाची मान खाली जाईल असे कोणतेही काम न करणे. राष्ट्रीय एकात्मता टिकवणे. राष्ट्रप्रेमाचा प्रसार करणे. प्रश्न सातवा, कारगिल या ठिकाणाचे विशेष वर्णन करणारे पाठात आलेले शब्द आकृतीत लिहा. उत्तर, अतिशय खडतर हवामान, दुर्गम प्रदेश, अतिशय थंड हवामान, सतत धगधगणारी तणावपूर्ण सीमा. खेळूया शब्दांशी मध्ये अ. मन शब्द असलेले पाठातील वाक्प्रचार लिहा. उत्तर, मन उल्हासित करणे, मन चंद्रमण्यांसारखे पाझरणे, मन सैरभैर होणे, मन हेलावणे, मन आतुरणे. आ. पाहुणे रावळे यासारखे तुम्हाला माहीत असलेले जोडशब्द लिहा. त्या जोडशब्दांचा वाक्यात उपयोग करा. उत्तर, एक. सणवार. श्रावण महिन्यात अनेक सणवार साजरे होतात. दोन. जेवण खावण. पाहुणे आले की आई त्यांचे जेवण खावण करतेच. ओळखा पाहूमध्ये एक. हात आहेत पण हलवत नाही. उत्तर आहे खुर्ची. दोन. पाय आहेत पण चालत नाही. उत्तर आहे टेबल. दात आहेत पण चावत नाही. फणी. नाक आहे पण श्वास घेत नाही. सुई. केस आहेत पण कधी विंचरत नाही. ब्रश.